Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्राला शुगर बेल्ट म्हणून ओळखलं जातं, पण याच Kolhapur मध्ये आता गांजानं हातपाय पसरले आहेत. दररोज कुठं ना कुठं गांजा पकडला जातोय. कागल तालुक्यातील व्हन्नूर इथल्या दत्तात्रय मानेकडून गोकुळ शिरगाव पोलिसांनी पाचशे ऐंशी ग्रॅम गांजा जप्त केलाय. अजूनही Kolhapur जिल्ह्यात अनेक ठिकाणी गांजासह अंमली पदार्थांची तस्करी आणि विक्री सुरू आहे. व्हन्नूर येथील चव्वेचाळीस वर्षीय दत्तात्रय पांडुरंग माने हा इसम कणेरीमध्ये शनिवारी रात्री गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गोकुळ शिरगाव पोलिसांना मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम यांनी सापळा रचून दत्तात्रय मानेला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून पाचशे ऐंशी ग्रॅम गांजा जप्त केला. त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यात गांजा विक्रीचा सुळसुळाट झालाय. सध्या पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम सुरू केल्यानं दररोज कुठं ना कुठं गांजा विक्रेते पकडले जात आहेत. पण अजूनही अनेक ठिकाणी चोरी छुपे गांजा आणि अन्य अंमली पदार्थांची विक्री होत असते. त्यातून तरुण पिढीला बर्बाद करण्याचे प्रयत्न होत आहेत. त्यामुळं पोलिसांनी Kolhapur जिल्ह्यातील अंमली पदार्थांचं रॅकेट मुळापासून उखडून काढण्याची गरज आहे.